वणी शहरात साध्या फिल्टर पाणीच्या नावाखाली नागरिकांना अक्षरशः विष पाजले जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. वणी शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत फिल्टर प्लांट थाटण्यात आले असून या प्लांटला नगर परिषदेची कोणतीही अधिकृत परवानगी किंवा एनओसी नाही. धक्कादायक बाब म्हणजे पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासणी न करता सर्रास पाण्याची विक्री सुरू आहे. पंधरा ते वीस रुपये प्रति कॅन दराने पाणी विकले जात असून प्रत्यक्षात हे पाणी फिल्टर केलेले नसून फक्त थंड करून फिल्टर असल्याची बतावणी केली जात आहे. नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ सुरू असताना संबंधित यंत्रणा मात्र मूकदर्शक बनून बसले आहे. दूषित पाण्यामुळे आजार बळावण्याची शक्यता असतानाही नगर परिषदेकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई दिसून येत नाही. प्रश्न असा आहे की नगर परिषद प्रशासनाला या अधिकृत प्लांटची माहिती नाही का, की सर्व काही माहिती असूनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे? वणी शहरात उघडपणे सुरू असलेल्या या बेकायदेशीर फिल्टर पाणी व्यवसायावर तात्काळ कारवाई करून प्लांट सील करणे, पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवणे आणि दोषीवर गुन्हे दाखल करणे ही काळाची गरज आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या पाणी माफियांवर नगर परिषद कधी वचक ठेवणार, हाच आता खरा प्रश्न आहे.